ठाणेकरांना लवकरच कोंडीमुक्त प्रवासाची अनुभूती. ठाण्यातील वाहतूक कोंडी कशी दूर होईल याला प्राधान्य देण्यात येत असून कोस्टल रोड तसेच उन्नत मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे लवकरच ठाणेकरांना वाहतूक कोंडीमुक्त प्रवास करण्याचा अनुभव येईल, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. प्रजासत्ताक दिनी रस्ता सुरक्षा अभियानाच्या कार्निव्हलचे उद्घाटन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झाले, यावेळी ते बोलत होते. ठाणे शहर वाहतूक शाखेच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस राबवण्यात येते. या अभियानाच्या अनुषंगाने साकेत येथील पोलीस क्रीडासंकुल मैदानात प्रजासत्ताक दिनापासून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सुरू असलेल्या वाहतूक नियमांविषयी जनजागृतीपर विविध कार्यक्रमांच्या कार्निव्हलचे उद्घाटन सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार संजय केळकर, रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव, पोलीस सह आयुक्त डॉ. ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस अधीक्षक डॉ. डी. एस. स्वामी, वाहतूक पोलीस उपआयुक्त पंकज शिरसाट आणि स्टँडअप कॉमेडियन नवीन प्रभाकर आदींसह अनेक अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. या कार्निव्हलमध्ये विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या वाहतुकीच्या चित्ररूपी दिनदर्शिकेचे लोकार्पण करून उपमुख्यमंत्री शिंदे यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येते. त्याप्रमाणे वाहतुकीने प्रत्येकाने वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. वाहतूक नियमांची जनजागृती लहानग्यांपासून केली जात आहे, याचा अभिमान वाटत असल्याचे गौरवोद्गार काढत माननीय शिंदे यांनी कार्निव्हलच्या प्रदर्शनात मांडलेल्या ई-दुचाकी तसेच ई-मोटारी चालवण्याची अनुभूती घेतली. कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना शिंदे यांनी वाहनचालकांसह पादचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी रस्ता सुरक्षा हीच जीवन सुरक्षा हे अधोरेखित करताना शहरातील रस्त्यांबरोबरच पदपथ राखण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्याचे निर्देश दिले. पदपथ नागरिकांना चालण्यासाठी आहेत, ते अबाधित ठेवले पाहिजे. त्यामुळे पादचाऱ्यांचे अपघात कमी होण्यास मदत होईल. या अनुषंगाने महापालिका, पोलीस आणि जिल्हाधिकारी यांनी समन्वयाने काम करण्याची अपेक्षा व्यक्त केली.